सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
रोहित पाटील यांच्या पदयात्रेला कवठे महांकाळमधून प्रतिसाद. रोहित पाटील यांच्या प्रचाराच्या सांगता सभेला मोठी गर्दी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार रोहित आराराबा पाटील यांच्या प्रचारार्थ काल कवठे महांकाळ शहरातून आयोजित केलेल्या पदयात्रेला मोठा प्रतिसाद मिळाला. या पदयात्रेमध्ये पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार रोहित दादा पाटील यांच्या प्रचारार्थ काल प्रचाराच्या शेवटच्या दिवशी पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. रोहित पाटील यांच्या पदयात्रेचा प्रारंभ मार्केट कमिटी कवठे महांकाळपासून करण्यात आला. मार्केट कमिटीपासून ते युववाणी चौकापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेमध्ये अनेक चौकांमध्ये रोहित पाटील यांच्यावर फुलांचा वर्षाव जेसीबीमधून करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी रोहितदादा पाटील यांची सांगता सभा मोठ्या उत्साहाने पार पडली. या सभेला कवठे महांकाळमधून नागरिकांनी मोठी उपस्थिती लावली होती. या सभेला आमदार सुमनताई पाटील, महांकाली साखर कारखान्याच्या चेअरमन अनिताताई सगरे, युवा नेते शंतनू भैया सगरे, माजी सभापती गजानन कोठावळे, हयुम सावनूरकर, मार्केट कमिटीचे संचालक महेश पवार, माजी सभापती दादासाहेब कोळेकर, माजी सभापती सुरेखाताई कोळेकर, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, महेश खराडे, माजी जिल्हा परिषद सदस्य दत्ताजीराव पाटील, अनिल शिंदे, शिवसेनेचे तालुका प्रमुख मारुती पवार, अनिल पाटील यांच्यासह घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.